नगरपालिकेच्या निवडणुकीसाठीची रणधुमाळी सुरू झाली असून सर्व पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून भाजपचे अधिकृत उमेदवार विक्रम साबळे आणि सानिया मोहसिन शेख निवडणूक लढवित आहेत. गुरुवारी शांतीनगरमधील गणपती मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केली आहे. प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी भाजपा आध्यात्मिक समन्वय आघाडी रायगड जिल्हा अध्यक्ष काशीनाथ पारठे, मोहसिन शेख यांच्यासह शांतीनगरमधील ग्रामस्थ, नागरिक, भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील शांतीनगर,कृष्णा नगर या ठिकाणी मोठी लोकवस्ती असून येथे रस्ते, पाणी आणि गटारांची मोठी समस्या आहे. नगरसेवक पदावर निवडून आल्यावर प्रामुख्याने सर्वच समस्या सोडवणार आहोत. तसेच सहकारी उमेदवार सानिया शेख आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. पुढील काळात सर्वच ठिकाणी घरोघरी जाऊन प्रचार करणार असल्याचे यावेळी विक्रम साबळे यांनी सांगितले.
माझ्यासोबत आमचे उमेदवार अ, अ मध्ये अकरा अ मध्ये सानिया मोहसिन शेख पण आहेत आणि आम्ही आता डोर टू डोर उद्या पण सुरू करत आहोत आणि आज पूर्ण वॉर्ड आम्ही फिरलंय आणि तुम्ही पाहत आहात की चांगले प्रतिसाद, बरेच लोक आमच्यासोबत आहे. आम्ही मंदिरापासून सुरुवात केली आहे आणि अजून पुढच्या दिवसात आम्ही चांगल्या सगळ्यांच्या घरी जायचा प्रयत्न करतोय आणि जाणार आहोत. आता रिस्पॉन्स तुम्ही बघा, आता आम्ही तर चाललोय, रिस्पॉन्स चांगलाच आहे, पॉझिटिव्ह, सगळे आमच्यासोबत आहे आ, आणि आम्ही तर अ, सगळ्यांना घेऊन चालणार आहोत. युथ आहेत, वहिनींसोबत पण युथ आहेत. आता कृष्णानगर करणार करणार आहोत आणि पूर्ण कृष्णानगर उद्या पूर- फक्त उद्या कृष्णानगरसाठीच ठेवलेलं आहे आम्ही. इथं आता अ, पाणी, रोड आणि गटरचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही आता आल्यानंतर हे पहिला सगळ्यात पहिला काम आम्ही करणार आहोत इथं.
जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक अकरा अ मध्ये सानिया शेख माझी मिसेस उभी आहे. तसेच प्रभाग क्रमांक ब विक्रमभाई साबळे. हे दोन्ही जण नवीन चेहरे आहेत, युथ आहेत दोन्ही. चांगला प्रतिसाद आहे. आज दो तिन्ही मंदिरापासून, शांतीनगरच्या तिन्ही मंदिरापासून आम्ही प्र मंदिरांमधनं हार टाकून नार नारळ फोडून सुरुवात केलेली आहे. चांगला प्रतिसाद आहे. एवढे इथली लोक, पहिले आम्ही स- विचार केला होता दहा दहा लोक येणार म्हणून आणि प्रचाराला सुरुवात करू, पण आम्हाला बघून एवढी लोक जुडतील, शेकडो लोक आम्हाला जुडली, येऊन खूप चांगलं वाटलं. खूप चांगला प्रतिसाद आहे आणि असाच प्रतिसाद यापुढे राहील ही अ, अपेक्षा आहे आमची.
Bureau report, News forty six, Raigad, Khopoli.